जय भीम, जय शिवराय मित्रांनो, मी कोकणी रणजित आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 1 मे, महाराष्ट्र दिवस. महाराष्ट्र दिनानिमित्त तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 1960मध्ये संयुक्त महाराष्ट्र झाला होता, म्हणून तो आजचा दिवस साजरा केला जातो, तो म्हणजे 1 मे. आणि मित्रांनो, हा संयुक्त महाराष्ट्र व्हावा म्हणून त्यावेळेस एक आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये 105 आंदोलक शहीद झाले होते आणि त्या शहीदांना मानवंदना करण्यासाठी आम्ही हुतात्मा चौकला चाललेलो आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक छोटीशी माहिती देणार आहे. ती माहिती नक्कीच तुम्हाला आवडेल आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आपण जाऊया हुतात्मा चौकला. मित्रांनो, मी निघालो होतो मालाडवरून. आता मालाडवरून मी पोहोचलो आहे CST स्टेशनला. आता मी इथून जाणार आहे हुतात्मा चौकला. तर चला जाऊया हुतात्मा चौकला. फोर्ट या ठिकाणी आलात तुम्ही तर हा तुम्हाला हुतात्मा चौक बघायला मिळेल. आणि आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. तुम्हाला पुन्हा एकदा या कामगार दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया मित्रांनो, महाराष्ट्र दिवस हा का साजरा केला जातो आणि या हुतात्मा चौकचे काय महत्त्व आहे ते आपण थोडक्यातच जाणून घेऊया. मित्रांनो, 1 मे 1960 रोजी संयुक्त महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि त्यामुळे आजचा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. मुंबई हे भारतातील एक महत्त्वाचे बंदर म्हणून ब्रिटिशांच्या देखरेखीखाली होते. 1917मध्ये भाषावार प्रांतरचना करण्याची कल्पना लोकशिक्षण या मासिकातून मांडली गेली होती. प्राध्यापक विठ्ठल वामन ताम्हणकर यांनी ही कल्पना दिली होती. त्यात मुंबई प्रांत, मध्य वऱ्हाड आणि हैदराबाद येथे विखुरलेले मराठी भाषिक एकत्रित करून महाराष्ट्राची निर्मिती होण्याची अपेक्षा होती. 12 मे 1946 रोजी मराठी साहित्य संमेलनात संयुक्त महाराष्ट्र संबंधीचा ठराव मांडण्यात आला होता. शंकरराव देव यांच्या अध्यक्षतेखाली या मागणीला चालना देण्यासाठी लगेचच सर्वपक्षीय महाराष्ट्र एकीकरण परिषद भरण्यात आली होती. परंतु दास समिती व JVP समिती यांनी भाषावार प्रांतरचना भारताच्या एकात्मतेच्या दृष्टीने योग्य न वाटल्याने ही मागणी फेटाळण्यात आली. राज्य पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्याचे नाकारले. त्यामुळे मराठी माणसाच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या.
आणि मग सोशालिस्ट व प्रजा समाजवादी पक्षातील डावे पुढारी व पक्षांनी पुढाकार घेऊन संयुक्त महाराष्ट्र लढा हातात घेतला. त्याच्यामध्ये आहेत सेनापती बापट, SM Joshi, Acharya Atre, Shripad Dange, Shahir Amar Shaikh, Prabodhankar Thackeray या चळवळीतील महत्त्वाचे नेते होते. शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर गवाणकर, तर या सर्वांनी मराठी अस्मिता जागृत ठेवली. आणि मित्रांनो, 16 जानेवारी 1956 रोजी जवाहरलाल नेहरू यांनी मुंबई हा केंद्रशासित प्रदेश असेल अशी घोषणा केली. आणि त्यानंतर प्रचंड समुदाय एका बाजूने चर्चगेट स्थानकाकडून व दुसऱ्या बाजूने बोरीबंदरकडून गगनभेदी घोषणा देत फ्लोरा फाउंटनकडेच जमला. मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे हे आंदोलनाचे घोषणावाक्य बनले. परंतु काही लोकांनी पोलिसांचा वापर करून हा मोर्चा उधळून लावण्यात आला, लाठीचार्ज करण्यात आला, परंतु पोलीस अयशस्वी झाले. आणि मग जी देसाई यांनी पोलिसांना सांगून गोळीबाराचा आदेश दिला होता. संयुक्त महाराष्ट्राच्या या लढ्यात 107 आंदोलक शहीद झाले होते मित्रांनो. आणि या हुतात्म्यांच्या बलिदानामुळे व मराठी माणसाच्या आंदोलनामुळे सरकारने नमते घेऊन 1 मे 1960 रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना केली मित्रांनो. असा हा इतिहास आहे. आणि याच हुतात्म्यांच्या बलिदानामुळे 1 मे हा महाराष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो मित्रांनो. आणि खरोखर मित्रांनो, 1 मे दिवशी महाराष्ट्र दिनानिमित्त आपण सर्वांनी इथे येऊन या हुतात्मा चौकाला या शहीदांना नमन करणे खूप गरजेचं आहे. आणि खरोखर खूप चांगला असा महाराष्ट्र घडवून दिला या हुतात्म्यांनी. त्यांना माझा कोटी कोटी सलाम आहे.
गगन.
वेदी गिरविण अणुलच जिथे उणे, आकांक्षा पुढती जिथे गगन ठेंगणे.
अटकेवरी जेथील तू रंगी जल पिणे, तेथ अडे काय जलाशयन दाविणे. पौरुषासी अटक गमे, पौरुषासी अटक गमे, जेथ दुस्सहा. प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा.
विक्रम वैराग्य एक जागी नांदती, जरी पटका भगवा झेंडा ही डोलती.
धर्म राजकारण समवेत चालती, शक्ती युक्ती एकवटुनी कार्य साधिती. पसरे या कीर्ती अशी, पसरे या कीर्ती अशी, विस्मयावहा. प्रिय अमुचा एक
चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि महाराष्ट्र दिनाबद्दल तुमचे कमेंट पण नक्की आम्हाला कळवा. आणि हा महाराष्ट्र असाच पुढे चालत राहावा, मराठी माणसाने यशस्वी व्हावं अशीच आमची अपेक्षा आहे. या मुंबईमध्ये येणारा प्रत्येक माणूस सुखसमृद्धीने राहावं अशीच अपेक्षा करतो. मित्रांनो, संयुक्त महाराष्ट्र व्हावा म्हणून शेतकरी मजूर, कामगार मजूर याने जो आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनामध्ये गोळीबार आणि लाठीचार्ज करण्यात आला होता. त्या लाठीचार्ज आणि गोळीबारामध्ये काही आंदोलक शहीद झाले. त्या शहीदांना श्रद्धांजली आणि अभिवादन करण्यासाठी आम्ही हुतात्मा चौकला भेट देऊन आलो आहे. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू आपण अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.